जऊळके दिंडोरीत बिबट्याचा शेतकऱ्यावर हल्ला, दोन पिंजरे लावले. जऊळके दिंडोरी येथील जऊळके फाटा परिसरात मुंबई आग्रा महामार्ग लगत असलेल्या शेतात गव्हाला पाणी देत असताना तानाजी खंडेराव जोंधळे वय वर्ष चव्वेचाळीस यांच्यावर बिबट्याने हल्ला केला. खाली वाकलेल्या अवस्थेत असताना पाठीमागून झालेल्या या हल्ल्यात जोंधळे यांच्या पाठ, मांडी, छातीवर दात आणि नखांचे गंभीर ओरखडे लागले. या हल्ल्यानंतर जोंधळे यांनी बिबट्याशी झटापट केली. त्यांच्या पत्नीने आरडाओरडा केल्याने बिबट्याने जवळील शेतात पळ काढला. जखमी जोंधळे यांना नातेवाईक आणि ग्रामपंचायत सदस्यांच्या मदतीने तात्काळ जिल्हा शासकीय रुग्णालय नाशिक येथे दाखल करण्यात आले आणि या घटनेची माहिती मिळताच दिंडोरी वन विभागाचे अधिकारी रुग्णालयात भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. तसेच A R E A S फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन वनाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली परिसराची पाहणी केली. नागरिकांच्या मागणीनुसार दोन पिंजरे लावण्यात आले असून बिबट्या मका किंवा ऊसाच्या शेतात दडून बसल्याचा अंदाज व्यक्त केला जातो आहे.